बंधू आणि भगिनींनो, सेवा जोहार, जय सेवा, जय आदिवासी. जय सेवा. मित्रांनो, आजचा मोर्चा ह्या नागपूरच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा आजचा मोर्चा आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की हा आदिवासीचा मोर्चा आम्हाला का काढावा लागला, तर आमचे महाराष्ट्रातील 26 आमदार जे आहेत ते कामचोर लोक आहेत, जे आदिवासीच्या प्रश्नावरती विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करत नाही. त्यातले एकच जे आमदार आहेत आमचे आमच्या पाडवी साहेब, हे एकच जे जिवंत आमदार आहेत जे आदिवासीचे प्रश्न विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये उपस्थित करतात आणि ह्या आदिवासीला न्याय मिळवून देण्याचं काम करतात. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने या आदिवासींचे पंख छाटायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला माहित आहे की 6 जुलै 2017 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्या बाजूने निर्णय देऊन सुद्धा या महाराष्ट्र सरकारने आदिवासी, बोगस आदिवासींना पाठराखण करून त्यांना नोकरीमध्ये ठेवून आमच्या खऱ्या आदिवासींच्या लाखोंच्या संख्येमध्ये आमच्या नोकऱ्या हडप केलेल्या आहेत. मित्रांनो, आपल्याला माहित असेल की महाराष्ट्र अधिनियम 23/2001 याच्यात स्पष्टपणे तरतूद केलेली आहे. जो कोणी बोगस असेल त्याला नोकरीतून काढण्यात यावा, विद्यार्थी असेल त्याच्याकडून त्याच्या डिग्री किंवा जे लाभ घेतले असेल त्याचे सगळे जे लाभ आहेत ते त्यांच्याकडून वसूल करण्यात यावा. एखादा बोगस राजकीय नेता असेल त्यांनी घेतलेले जे फायदे आहेत ते त्यांनी रिकव्हर करण्यात यावा, किंवा नोकरीमध्ये एखाद्याने बोगस सर्टिफिकेट टाकून नोकरीत लागला असेल त्यांना बदनाम करण्यात यावं आणि फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावं. एवढी चांगली प्रोव्हिजन असून सुद्धा या महाराष्ट्र सरकारने या 23/2001च्या अधिनियमाला केराची टोपली दाखवून या बोगस आदिवासींना अधिसंख्य पदाचा GR काढून दिनांक 21/12/2019 रोजी या महाराष्ट्र सरकारने या बोगस आदिवासींना संरक्षण दिलेले आहे आणि खऱ्या आदिवासींच्या लाखोच्या आपल्या नोकऱ्या हडप केलेल्या आहेत. या महाराष्ट्र सरकार मी जाहीर निषेध करतो. आणि त्यानंतर ह्या महाराष्ट्र सरकारने 7 मे 2021 रोजी पदोन्नतीला आरक्षण यांनी बंद केलेलं आहे. जसं काही यांना जसा आपल्या तिजोरीतून आदिवासींना
तुम्हीच करून राहिले का काही जमान्यापासून चालू आहे का? पहिलेचे लोक होते का ते अनपढ होते?
पैसा द्यावा लागतो किंवा लाभ द्यावा लागतो, अशा प्रकारचे भासवत आहेत.
काय थोडेसे शिकले तर झाले.
आणि आमचे 26 आमदार हे मूक गिळून बसलेले आहेत. हे खरोखरच आमदार लायकीचे आहेत का? ते सर्व विसरून गेलेले आहेत की ते आदिवासींचे प्रतिनिधित्व करत आहेत. ते पक्षाची गुलामी करत आहेत. मी त्यांच्यावरती जाहीर आरोप करतो. त्यांना माहित नाही की ते राखीव मतदारसंघातून निवडून आलेले आहेत, म्हणजे आदिवासींचे प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यांना निवडून दिलेले आहे. परंतु ते पक्षाची गुलामी करून या आदिवासीवर अन्याय करत आहेत. आज एक आमच्या आदरणीय आमदार आमच्या पाटवी दादा हे जे सोडलं तर बाकीचे 26 आमदार कुठे गेलेले आहेत हे आपण त्यांना विचारावं. आपल्या गावामध्ये त्यांना गावबंदी करावी, आपल्या समाजाच्या मंचावर त्यांनी बसू देऊ नये. जोपर्यंत आदिवासींनी ह्या लोकांना बचाव केल्याशिवाय, ह्या लोकांना यांची जागा दाखवल्याशिवाय हे लोक वटणीवर येणार नाहीत. आम्हाला हा मोर्चा का काढावा लागला? आमच्या समाज बांधवांना, शेतकरी बांधवांना, शेतमजूर बांधवांना, वनमजूर बांधवांना आपली रोजीरोटी सोडून रस्त्यावर का उतरावं लागतंय? तर हे कामचोर आमदार जे पक्षाचे गुलाम झालेले आहेत, त्यांच्या नाकामपणामुळे या आमच्या गरीब आदिवासी मुख्या मुख्या गरीब आदिवासींना ह्या रस्त्यावर उतरावं लागलं, नागपूर सारख्या शहरामध्ये यावं लागलं आपले प्रश्न मांडण्यासाठी. एवढेच नाही तर मित्रांनो, आज मी तुम्हाला ह्या मोर्चाच्या अनुषंगाने जाहीर निवेदन आवाहन करतो की येत्या निवडणुकीमध्ये 2024 मध्ये ह्या कुठल्याही पक्षाची गुलामी न करता आपण स्वतंत्र एक पक्ष स्थापन करा किंवा अपक्ष म्हणून आपण आपल्या राखीव मतदारसंघातून उभे राहा आणि आपल्या आपल्या समाजाला प्रबोधन करून आपण ह्या समाजाचे नेतृत्व करावे. जोपर्यंत आमचा आदिवासीचा खरा नेता, खरे प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये आदिवासीचे प्रश्न मांडणार नाही, तोपर्यंत ह्या आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळणार नाही. ह्या आदिवासींवर जे अन्याय अत्याचार होत असेल तर या कामचोर आमदारामुळे होत आहे. एकही आमदार विधानसभेमध्ये प्रश्न मांडत नाही आणि म्हणून आम्हाला वारंवार मोर्चे काढावे लागतात. जरी ते धनगर विरोधी, आरक्षण विरोधी असतील किंवा बोगस आदिवासींचे असेल, परंतु ह्या सर्व जे मोर्चे आहेत ह्या कामचोर आमदारामुळे आपल्याला काढावं लागत आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे की आमदारांना आपल्या आपल्या गावामध्ये गावबंदी करावी, समाज मंचावर बसू देऊ नये, यांना भाव देण्याची काही गरज नाही. हे एकच आमच्या इथं आज आमच्या दादा पाटवे साहेब आहेत, त्यांनी सुरुवातीपासून मोर्चाची सुरुवात ते मोर्चाच्या एंडपर्यंत ते आमच्यासोबत चालत आलेले आहेत. यांना म्हणतात पोटतिडकीचा नेता आणि समाजाने अशा नेत्या आमच्या पाठीमागे उभे राहायला पाहिजे अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. बऱ्याच वक्त्यांना बोलायचं आहे, मी माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय आदिवासी.